बातमी आहे तालुक्यातील met गावात आई गावदेवी मातेचा पूजा उत्सव उत्साहात पार पाडला. वाडा तालुक्यातील met गावात गावाचे श्रद्धास्थान असलेली आई गावदेवी मातेचा पूजा उत्सव दिनांक 14 जानेवारी रोजी उत्साहात पार पडला. यावेळी परिसरातील भजनप्रेमींसाठी डबलबारी जंगी भजनाच्या सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी भक्तिमय वातावरणात गावदेवी मातेचा अभिषेक घातल्यानंतर वाजत गाजत आई गावदेवी मातेची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने तरुण व महिलांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व संध्याकाळी सत्यनारायणची महापूजा घालण्यात आली होती. तसेच यावेळी आई गावदेवी मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्यानंतर रात्रीच्या सुमारास वज्रेश्वरी प्रासादिक भजन मंडळ चाणे खळवली गायिका समृद्धी गणेश पाटील व जयदुर्गा प्रासादिक भजन मंडळ कुंदे गायिका आदिती संजय पाटील यांच्यामध्ये भजनाचा डबलबारी सामना रंगला होता. यावेळी मोठ्या संख्येने परिसरातील भजनप्रेमींनी गर्दी केली होती. तसेच दिवसभर अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन आई गावदेवी माते दर्शन घेतले. met गावातील आई गावदेवीचा पूजा उत्सव सोहळा गेल्या 15 वर्षापासून सुरू असून आई गावदेवी मातेचा उत्सवाचं संपूर्ण आयोजन व नियोजन महिला वर्ग करत असतात.
त्यांची जोडी म्हणून विठ्ठली आवडितो हा विठ्ठल बरवा. सुमृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडितो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल.